बार्शी तालुक्यातील विकास कामांचं उद्घाटन पालकमंत्री गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कांदलगाव इथं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्त्यासाठी 14 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तसेच बार्शी शहरातील श्री भगवंत मंदिराच्या भक्त निवासाचं भूमिपूजन करून तीर्थक्षेत्र आराखड्यासाठी 286 कोटींचा निधी मंजूर करण्याचा संकल्प पालकमंत्री गोरे यांनी केला. कार्यक्रमास माजी आमदार राजेंद्र राऊत, मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, नगर अभियंता विवेक देशमुख यांनी संबंधित विभागाचे अधिकारी प्रमुख उपस्थित होते. उपसा सिंचन योजनेचं आश्वासन. पालकमंत्री गोरे यांनी लवकरच उपसा सिंचन योजनेतून शेतीसाठी मुबलक प्रमाणात पाणी देण्याचं आश्वासन दिले. कांदलगावमधील नरसिंहाच्या मंदिरालाही तीर्थक्षेत्रात समाविष्ट करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात येईल, असं त्यांनी सांगितले. पुढे बोलताना गोरे म्हणाले की, ज्या पालखीच्या दर्शनासाठी मी धक्काबुक्की खाल्ल्या, त्या विठुरायाच्या पालखीची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली आहे. वारकऱ्यांना कोणत्याही सोयी सुविधा कमी पडू देणार नाही. यामुळे बार्शी तालुक्यातील विकास कामांमध्ये गती येईल आणि स्थानिक नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध होतील, अशी अपेक्षा आहे.